राधानगरी तालुक्यात हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक असलेल्या मोहरम सणाची सांगता आज दुधगंगा नदीच्या किनारी भक्तिभावात पार पडली. गुरुवारी मोठ्या उत्साहात सुरू झालेल्या या सणाची सांगता पारंपरिक वाद्यांच्या गजरात करण्यात आली. शनिवारच्या खत्तल रात्री विशेष धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. त्यानंतर उशिरा पंजे भेटीचा कार्यक्रम मोठ्या भावनिक वातावरणात पार पडला.
राधानगरी तालुक्यातील तुरंबे, ठिकपुर्ली, राधानगरी, तळाशी, कसबा वाळवे, पिरळ आणि इतर गावांमध्ये मोहरम उत्साहात साजरा करण्यात आला. या सर्व ठिकाणी हिंदू आणि मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीनं सण साजरा केला. तुरंबे इथल्या मोहरम सणाला शंभर वर्षांची परंपरा आहे. मोहरम काळात पारंपरिक वाद्यांच्या गजरात विविध धार्मिक उपक्रम पार पडतात. यावेळी भाविकांकडून धुल्याचा जयघोष करत वातावरणात चैतन्य निर्माण केलं जातं. शनिवारच्या खत्तल रात्री खाई फोडण्याचा कार्यक्रम झाला, तर आज अलविदाच्या घोषणांनी आणि शाही शहीदांच्या स्मरणानं मोहरमची सांगता झाली. मोहरमची सांगता करताना मुस्लिम बांधवांनी अलविदा ओ अलविदा, शाही शहीदा अलविदा, ओ हुसेनी आली इब्ने अली, दो जहान के सुलतान अलविदा अशा घोषणांनी वातावरण भावपूर्ण बनवलं. दरम्यान मोहरमच्या काळात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्थानिक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तैनात करण्यात आले होते. या सणाच्या निमित्तानं तालुक्यातील सर्व समाज घटकांनी धार्मिक पारंपरिकता जपत एकात्मतेचं दर्शन घडवलं. विविध गावातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि धार्मिक नेते यांनी परस्पर सहकार्य करत मोहरमचा सण उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात पार पाडला.